ए काय तुमचे धंदे? आम्हाला आमचा रेकॉर्ड करायचं पडलंय, आमचे लेकरं मोठे करायचे पडले. तो हा रेकॉर्ड कुठं करतो? तो आत्याचं पोरग मग एवढं बार निवडून, आत्याचं पोरग आहे म्हणून काय आता तू काय निवडून येतो का आमच्या कोण? आणि आमच्या पोरग काडी लावतो का, मारतो का सगळे? यांच्या भूमिकाच आम्हाला आवडत नाहीत. आता सहज बोलते ती, मी मोठा आहे, उद्योगी व्यावसायिक आहे, मग ते 20 पोरं नाही लावले का नोकरीला, मग त्याच्यामुळे मला निवडून द्या. तो का उपकार केला का ते 20 लावले तर? तू त्यांना पगार देतो, ते काम करते, त्याच्या चौपट तुला उत्पन्न होतंय. मग तू कारखान्यात लावतो, कंपनीत लावतो, एखाद्या शाळेत लावतो, एखाद्या कॉलेजवर लावतो, उपकार नाही करीत. तो अंधारात बिल्ले मोठं गाभाळ घेतो. शिक्षक म्हणून ना तुला नोकरी लावायचं असलं तरी तो आहे तिथलं शाळेवर ते काम करतो, तेव्हा तो पगार देतो, फुकट नाही देत. तुला उत्पन्न नाही दे, तुला शाळेचं उत्पन्न आहे, तो कारखान्याचं आहे, तो काय कंपनीत लावशील एखाद्या तिथं उत्पन्न आहे. आम्हाला कष्टच करावं लागतात ना तरी, म्हणून निवडून द्यायचं काय तुला? शाळेवर एखादा शिक्षक केला, कारखान्यात एखादा नोकरी लावला म्हणून तो उत्पन्न नाही होत का 5-10 पट तुला आमच्या जीवावर? आमचं कष्ट आहे, तू येशीतच आहे. जे नोकरी लावले लोक यांचे कष्ट आहेत आमचे. तो आयता फक्त हिशोब करतो, वार्षिक अहवाल सादर करा, आर्थिक नफा किती, आर्थिक तोटा किती. हे गणित आहे. आता तुम्ही गोरगरिबाला शिकूच नका, गोरगरीब तुमच्या पुढे गेला. फक्त आम्हाला आता गरीब कसे मोठे होतील याच्यासाठी काम करायचं. चला, धन्यवाद.
निष्ठेच्या बाजारात हजारो व्यवहार होतील, पण आपली निष्ठा सदैव जरांगे पाटलासोबत ठेवायची. ज्याच्या शब्दात बदल त्याच्या बापात बदल. एक मराठा कोटी मराठा.